नमस्कार मित्रांनो, थोड्याच वेळात मानाच्या आणि पारंपरिक मैदानाला सुरुवात होत आहे. श्री संत शिरोमणी तुकाराम महाराज केसरीचं मैदान थोड्या वेळातच सुरुवात होत आहे. भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं हे मैदान आहे. या मैदानात प्रथम पारितोषिक एक्कावन्न हजार जरी असलं तरी येथे सर्व टॉपचे नंदी येणार आहे. त्यामुळे आपला बकासूर आज वाटेगावच्या पैलवानसोबत मित्रांनो शंभर टक्के पळणार आहे आणि बकासूर आणि पैलवान या डोर्लेवाडी बारामती मैदानात सज्ज झालेले आहेत. बघूया आजच्या ह्या जोडीला काय स्पीड लागणार आहे हे आपल्याला डोर्लेवाडी बारामतीच्या मैदानात थोड्या वेळातच समजणार आहे. तसेच महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी, सप्त हिंद केसरी जोडी भारत आणि सुंदर. मित्रांनो, एक वर्षाच्या गॅपनंतर ही जोडी शंभर टक्के आज पलताना दिसणार आहे. भारत आणि सुंदर, सर्वांच्या मनातील जोडी म्हणजे भारत सुंदर. या डोर्लेवाडी बारामती मैदानात ही पण सज्ज झालेली आहे. ह्या दोन जोड्या पैलवान बकासूर आणि भारत सुंदर थोड्याच वेळात डोर्लेवाडी बारामती मैदानात सज्ज झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो.